मार्केटमध्ये खूप तुरी आहेत, तर तुरीची कचोरी तर झालीच पाहिजे ना. हाय हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर आज भन्नाट ही रेसिपी घेऊन आली, ती म्हणजे तुरीच्या दाण्यांची कचोरी. तर त्यासाठी मी काय केले, तुरीचे दाणे छान काढून घे काढून घेतले आणि त्यांना बारीक मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आणि कचोरी बनवण्यासाठी बघा मी मैदा घेतला आहे, त्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि ओवा घातला आहे आणि वरतून तेल देऊन छान मोहन दिलं आहे आणि असा भिजवून घेतलं आहे. आता काय केलं की ह्यात आपला जो उंडा आहे त्याला छान सेट करण्यासाठी ठेवलं. तोवर एका पॅनमध्ये तेल गरम केलं आणि त्यामध्ये शोप धणे यांचं बारीक मिश्रण करून घेतलं, जिरं मोहरीची फोडणी दिली आणि यामध्ये थोडं बेसन पीठ ॲड केलं. साधारण आपले टी दोन टीस्पून असं बेसन पीठ मी ॲड केलं आणि या बेसन पीठाला खूप छान होऊ द्यायचं आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की कोरडं पडतं आहे तर थोडं पाण्याचा शिपका मारा आणि हे बेसन पीठ कचवट राहणार नाही याची काळजी घ्यायची आणि त्याला छान होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये बारीक केलेले तुरीचे दाणे घालायचे आणि यामध्ये काही बेसिक मसाले जसं की हळद, मिरची आणि चवीनुसार मीठ. मीठ घालताना थोडी काळजी घ्यायची, कारण जे आपण कचोरीचं जे हे बनवतो, मैद्याचं जे पीठ बनवतो त्यामध्ये आपण मीठ घातलेलं असतं, त्यामुळे मिठाचं टाकताना थोडा विचार करायचा आणि याला छान वाफवून घ्यायचं. थोडं क तुम्हाला कोरडं वाटलं तर थोडा पाण्याचा शिपका मारा आणि त्याला छान वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे भिजवलेला गुळ आहे तोही छान सेट झालेला आहे आणि मी त्यातला एक छोटा उंडा घेतला आणि अशी पोळी लाटून घेतली. जशी आपण पुरण भरतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला हे सारण भरायचं आहे. <clears throat> आणि हे बघा, हे सारण भरल्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला ही कचोरी लाटून घ्यायची आहे. खूप दाब देऊन लाटायची नाही, कारण तुरीचे दाणे खूप जास्त जर तुम्ही बारीक केले तर काही हरकत नाही, पण जाडसर ठेवले तर आपले आपली कचोरी फुटू शकते. तर हे बघा, पहिली कचोरी तर तयार झाली, मी दुसरीसुद्धा कचोरी तयार करून घेते. तर अशा तुम्ही कचोऱ्या तयार करून घेऊन नंतर मग तुम्ही तळू शकतात किंवा वन बाय वनसुद्धा तुम्ही तळू शकतात. तर ही आपली दुसरी कचोरी आणि इकडे मी तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलं आणि आपली कचोरी छान तांबूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. ही कचोरी खूप छान टेस्टी लागते. तुरीचे ताजे ताजे दाणे आहे दाणे असतात आणि त्यावर तेव्हा ही कचोरी बनवली की खूप छान लागते. तर बघा, आपली कचोऱ्या तयार आहेत आणि कचोरी म्हटली तर त्यासोबत तर तोंडी लावायला मिरच्या हव्याच ना, तर मिरच्यासुद्धा तळून घेतल्या. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कळवा आणि आवडल्या असल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मार्केटमध्ये तुरीच्या शेंगा खूप आलेल्या आहेत, नक्की ट्राय करा ही रेसिपी. बाय, भेटूया नवीन व्हिडिओसोबत.